आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येते एअर इंडियाच्या अपघाताप्रकरणी. एअर इंडियाच्या आणखी एका विमानाचा अपघात होता होता राहिलेला आहे. तर लँडिंग दरम्यान तीन टायर फुटल्याची माहिती समोर येते. अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, एअर इंडियाच्या विमानाचा अपघात होता होता राहिलाय, काय अधिक अपडेट?
प्रणिता, एअर इंडियाचं विमान A I two seven double four Airbus three twenty हे सोमवारी ते ते मुंबई विमानतळावरती जे ते लँड होत असताना जे ते मुंबईत होणाऱ्या मुसळधार पावसामुळे ते जे ते धावपट्टीवरून घसरले. दरम्यान लँडिंग होताना तीन टायर फुटले तर विमानाचे इंजिन खराब झाल्यावे असे जे ती माहिती मिळते. तरी विमान जे ते टर्मिनल पर्यंतच्या गेटपर्यंत सुरक्षितपणे पोहोचले आणि इथे सर्व प्रवासी आहेत आणि कर्मचारी आहेत ते अपघात न होता आहेत ते व्यवस्थित सुखरूप पोहोचले. सर्व प्रवासी आणि क्रू मेंबर सुरक्षित आहेत. विमानतळाच्या मुख्य धावपट्टी असलेल्या या नऊ सत्तावीस वाजता हा जो किरकोळ नुकसान झाला आणि त्यामुळे सध्या त्यांची तपासणी आणि दुरुस्ती सुरू आहे. उड्डाण वेळापत्रात कमीत कमी व्यत्यय आणण्यासाठी विमानतळाचे कामकाज तात्पुरते दुय्यम धावपट्टीवर हलवण्यात आलेले आहे. प्रणिता.
नक्कीच महेंद्र, सुदैवानं दुर्घटना टळली आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर लँडिंग दरम्यान तीन टायर फुटल्याची माहिती समोर येते. एअर एअर इंडियाच्या आणखी एका विमानाचा अपघात होता होता राहिलाय.